Anytime, every time. Blue sky, sunshine, outside on my mind. Outside on my mind.
Ichalkaranji महापालिकेने नागरिकांच्या सोयीसाठी भगतसिंग उद्यान येथे जलतरण तलाव बांधलेला आहे. कोरोना कालावधीत सोशल डिस्टन्सच्या बंधनामुळे बंद करण्यात आलेला तलाव वापरत नसल्यामुळे दुरवस्था होऊन चार वर्षांपासून बंद होता. त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत होती. हा तलाव चालू करण्यासाठी नागरिकांची मागणी लक्षात घेऊन पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन व विकास समितीकडून मिळणाऱ्या निधीतून या तलावाची दुरुस्ती करून हा तलाव नागरिकांसाठी खुला होणार असल्याचे इचलकरंजी शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी सांगितले. इचलकरंजी शहरात नियमित पोहायला जाणाऱ्यांची संख्या मोठी आहे. याचा विचार करून इचलकरंजी महापालिकेने कैलासवासी शंकरराव पुजारी जलतरण तलाव व भगतसिंग उद्यान येथे भगतसिंग जलतरण तलावाची निर्मिती केली होती. शहरातील मोठ्या संख्येने नागरिक, विद्यार्थी या जलतरण तलावाचा लाभ घेत आहेत. अनेक मोठमोठ्या स्पर्धा या तलावांमध्ये होतात. तसेच उन्हाळा व इतर सुट्ट्यांमध्ये पोहायला शिकण्याचे कॅम्पही येथे आयोजित करण्यात येते. दरम्यान दोन हजार वीस मध्ये जगभरात आलेल्या कोरोनाच्या साथीमुळे अनेक बंधने घालण्यात आली. सोशल डिस्टन्सच्या बंधनामुळे या तलावाचा वापर बंद करण्यात आला होता. सलग अनेक दिवस हा वापर बंद असल्याने या तलावाची दुरवस्था झाली आहे. त्यामुळे गेली चार वर्ष हा तलाव बंद आहे. हा तलाव सुरू करण्यात यावा अशी नागरिकांची मागणी होत होती. निधीच्या कमतरतेमुळे महापालिका हे काम प्राधान्याने करण्यात अडचण येत होती. याचा विचार करून नागरिकांच्या मागणीप्रमाणे जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना ही बाब सांगितल्यानंतर जिल्हा नियोजन समितीमार्फत त्यांनी निधी उपलब्ध करून दिला आहे. या निधीमधून तलावाच्या सर्व टाइल्स बदलून तसेच मशिनरी व आवश्यक दुरुस्तीची कामे पूर्ण करण्यात येणार आहेत. या कामाची निविदा प्रक्रिया चालू असून आचारसंहितेनंतर प्रत्यक्ष कामाची सुरुवात होऊन लवकरच हा तलाव नागरिकांसाठी खुला होणार आहे.